पीएमपीने वाढवलेल्या तिकीट दरामुळे मेट्रोला फायदा, तब्बल आठ लाख मेट्रो प्रवासी वाढले. नमस्कार, मी संस्कृती अळणे, तुम्हा सर्वांचं डेली डिजिटल कट्ट्यावर स्वागत आहे. शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडी होत आहे. दुसरीकडे पीएमपीने वाढवलेल्या तिकीट दरामुळे मेट्रोला फायदा होत आहे. गेल्या दोन महिन्यापासून मेट्रो प्रवासी वाढत आहेत. जूनमध्ये मेट्रोमधून बावन्न लाख प्रवाशांनी प्रवास केला होता. आता जुलै महिन्यात साठ लाखांपेक्षा जास्त नागरिकांनी प्रवास केला असून मेट्रो सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच सर्वाधिक साठ लाखांचा प्रवाशांचा टप्पा ओलांडला आहे. त्यामुळे पीएमपी तिकीट दरवाढ मेट्रोच्या पथ्यावर पडल्याचे दिसून येत आहे. महामेट्रोकडून वनाज ते रामवाडी आणि पिंपरी चिंचवड ते स्वारगेट या दोन मार्गांवर सेवा सुरू आहे. एका दिवसाला साधारण एक लाख त्र्याण्णव हजार नागरिक मेट्रोतून प्रवास करत आहेत. शहरातील वाहतूक कोंडीचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. त्यामुळे बेस्ट सफर म्हणून प्रवाशांचा कल मेट्रोकडे जाताना दिसत आहे. जानेवारीपासून महामेट्रोमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या टप्प्याटप्प्याने वाढताना दिसत आहे. प्रत्येक महिन्यात किंचित प्रवासी संख्या वाढत होती, पण जून महिन्यात पहिल्यांदाच थेट चार लाख तर जुलै महिन्यात थेट आठ लाखांनी प्रवासी संख्या वाढलेली आहे. मेट्रोच्या दोन्ही मार्गांवर लांब पल्ल्यांची प्रवासी सेवा सुरू झाल्याने नागरिकांना फायद्याचे ठरत आहे. शिवाय पीएमपीने तिकीट दर वाढवल्याचा फायदा देखील काही प्रमाणात मेट्रोलाच होत आहे.